आम्हाला तर बोलून तुम्ही धमकायला लागलात आणि मराठी एवढे लेचे पेज आहेत, तुम्ही ते धमकी दिली म्हणून माघारी फिरणार आहेत. मग तर जास्त ताकदीनं मराठी निघाले आता ते बोलल्यापासून.
शस्त्राची भाषा केली तर मातीमध्ये मिसळून जाताल अशा पद्धतीने देखील त्यांनी काल सांगितलं.
अगं बाबा म्हणा त्याचं जाऊन तिकडे बधीर आलेले तो शस्त्र शस्त्र काय सांगतो तो बरळत कुठं बी ते त्याला तो काय करायचं कर म्हणा जाय.
गेवराईमध्ये दोन महिन्यात आपलं सॉरी जालन्यामध्ये दोन महिन्यात दोनशे हे पिस्टल सापडल्या असं ते म्हणाले. ते सापडल्या कशा सापडल्या त्याचाही उल्लेख केला त्यांनी आणि कारवाई करावी अशी मागणी करतात.
तेच म्हणतोय मी, याला कसं काय माहीत होतंय? याने धंदा टाकला का कोणते पिस्तूला ऐकायचा? त्याला ती बीडची नंबरी का माहीत होती कोणी कोणाच्या घरावर जायचं? याला याच्या पाहुण्यानेच हॉटेल जाळलेली एवढंच माहीत नव्हतं फक्त. म्हणजे हे त्याचे त्याच्यामुळे सांगितलं की मी हे मी जबाबदारीनं बोलतोय की गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशी करायला पाहिजे, सगळ्या त्याला कायदेशीर पदावरून हटवून, नसता त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो. गोरगरिबांचं मराठ्यांचं आंदोलन चांगलं चाललेलं आहे शांततेत, तो ह्या अशा पिस्तुला त्यांच्याच कोणाला तरी विकत देईल, काहीतरी करील आणि मराठ्यांचं आंदोलन बदनाम होईल, मराठ्यांचं नाव बदनाम होईल, त्याची चौकशी करा. नसता याचा परिणाम मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला दोघाला भोगावा लागणार आहे.
तेवीस तारखेला आपली बीडमध्ये सभा झाली, त्यापूर्वी कन्हैया हॉटेलला एक बैठक झाली, चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये एक बीडच्या स्थानिक पत्रकारांनी एक सवाल देखील केला होता की त्यामध्ये कन्हैया हॉटेलमध्ये चर्चा काय झाली हे जरांगे पाटलांनी मराठा समाजाला सांगावं. त्यांच्यावरती एन सी देखील दाखल झाली, कसं पाहता तुम्ही?
ते काय मला माहीत नाही, पण मी समाजासमोर बोलत असतो, अंधारात खुंधारात बोलत नाही मी. आणि मग हे पुढं चाललं असतं का तिथं जर काही झालं असतं तर हे बंद केले असते ना कार्यक्रम, घ्यायचे गावोगावी जायचे, कशाला तर पडलो असतो पाय बोट पाय मोडूस तर. हे बघा, स्वतःच्या स्वस्वार्थासाठी गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होत असताना कसले आरोप नाही केले पाहिजे. आणि मी आत्तापर्यंत समाजासमोरच केले, काय करायचे तिथं काय चर्चा झाली, तिथं का मंत्री होता का एखादा? ते आले ते नी आमची भाकर खाल्ली येऊन, आम्हाला उलट कमी पडली, आमच्याच भाकरी खाऊन गेले, का देऊन गेले ते कायच? आणि देणाऱ्यातले आम्ही असतो ते मागच होतं, आंदोलन लय पुढं गेलं. समोरच्यानं स्टेटमेंट करताना त्याची बी स्वतःची कुवत मर्यादा बघून बोलायला पाहिजे, आपली जाईल का किंमत. आंदोलन खूप पुढे गेलं आता, हे ते मॅनेज फॅनेजचं विषय ते लय लांब गेला आता.
काल त्यांना
मॅनेज लाल मी कचा कच घोडे येतो.
भुजबळांना काल बरोबर काल भुजबळांना ईडीची नोटीस आली, त्यांच्या मुलांनी
हां,
मुलाला ईडीची
मुलांना देखील ईडीची नोटीस नोटीस आणली गेली. कसं पाहता याकडे?
शेवटी आता तो त्याच्या पापाचं विनाकारण त्या लेकराला भोगायची वेळ आली. याने लय मोठं करून ठेवलं, कुणाचं खातो यो वर बडून, काही सोडलं नाही, भाज्यासुद्धा खाल्ल्या. काही दिवसांनी भजे लोकांनी खाऊन टाकले, कागद खाऊ नये, याच्यामुळे त्या लेकरावर वाईट वेळ आणली त्याने. म्हणजे स्वतःचं कुटुंब सोडलं नाही. ते हे सामान्य ओबीसी बांधवाला काय सोडणार आहे, सामान्य धनगर बांधवांना काय सोड सोडणार आहे? यांनी समजून घेणं गरजेचं आहे. ह्यो राजकारणी माणूस याच्या स्वार्थासाठी ह्यो कार्यक्रमाला लावतो, किंवा ते बरळतो, पण तुमच्यात आमच्यात नाराजी व्हायला नको. मी या गेवराई शहरातून विनंती करून महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना, धनगर बांधवांना आणि सामान्य वंजारी बांधवांना सांगतो, तुमचे आमचे संबंध एकदम चांगले आहेत, आपल्यात नाराजी पसरायला याच्यामुळं नको, कारण आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत. आम्ही ओबीसी आरक्षणात तुम्ही विरोध केला तरी जाणार आहेत, नाही केलं तरी जाणार आहे, त्यामुळे आपल्या त्याचा ऐकून नाराजी नको, त्याचा नाद सोडा.
उद्या वाट लावण्यासाठी काही थोडं रूट म्हणजे तुम्ही चेंज केलं आहे, नेमकं कसं चेंज असणार आहे ते काय आहे?
नाही नाही, ते आंतरवालीहून जर आम्ही निघालो तर गोदापट्ट्यातल्या लाखानं माता मावल्या हे वाटा लावायला येणार होत्या, पण आता त्यांनी जर गाड्या आंतरवालीत लावल्या तर ते गेवराईपर्यंत पायी येणार आहे आणि ते वापस गाड्या आणायला कसं जायचं, म्हणजे ते खूप हाल होणार आहेत त्यांचे. मग म्हणून एवढंच की गाड्यावर या.
त्या गाड्या तशाच मुंबईच्या दिशेने येऊ शकतात.
नाही, मुक्कामापर्यंतचा शब्द आहे आणि मराठ्यात सांगतात नाही भाऊ, हे लय अवघड क्रम कार्यक्रम झाला आहे, मग आता कानावर पडायला लागले. आता जाताना जरी थोडे असले ना, हे जवळजवळ गेलो हे लयच विचित्र येणार आहे जणू लय मोठी. ते काही काही ठरवून ठेवलं आता कोणत्या दिवशी मुंबईत जायचं, का माया आधी जाते का समजा मी पोहोचल्यावर जाते, त्यांचे त्यांना माहीत, पण प्लॅनिंग तर पक्की झाली यांची.
पुन्हा जमावबंदी मुंबईत लावण्यात आलेली आहे. जरांगे पाटलांचा नेमका मुंबईत पोहोचण्याचा काय प्लॅन आहे? काही गनिमी कावा?
नाही मग तेच सांगितलं ना आत्ता मी, फक्त मला शब्दातले पटकून सांगता येत नाही. मी तेच सांगितलं आत्ता की आम्ही इथूनच करोडोन जाण्यापेक्षा त्यांना टप्प्याटप्प्यात पुढं पुढं आल्यावर कळण करोडो कसे असते. त्याच्यामुळं त्यांनाच गनिमी कावा आला सत्तर वर्षे, एकदा आम्हाला करून द्या ना. आता कसा असतो बघा तुम्ही आता मराठ्याचा गनिमी कावा, मराठे कसे ताकदीनं करोडोत एकत्र येतात. ते चौवेचाळीस लावली आणि काही केलं तरी आम्ही अगोदर आधार केलेला आहे कायद्याचा. त्यांनी अठरा तारखेपर्यंत एकशे चौवेचाळीस लागू केला होता, आम्ही कायद्याचा आधार केला, म्हणलं अठरा नको जायचं, वीस जानेवारीला आपण जाऊ. आता तुम्ही वीसला लावताना लावीत ठेवता, मग काय आम्ही गुत्त घेतलं का एकट्याने? तुम्ही तुमची काही जबाबदारी नाही का कायदा पाळण्याची? आम्ही जाणार वीसला मुंबईत जाणार, शंभर टक्के जाणार.
तुमच्या अवतीभोवती पिस्टलधारी देखील असतात असं देखील त्यांनी ते दोनशे पिस्टलचं उदाहरण देताना म्हटलं.
ते लय येड आहे राव. आता ते कुणी आता ही माझ्याजवळ उभा राहिली, या जो काय मला काय माहिती खिशात हात घातलाय, मला काय माहित कोणाजवळ काय असतंय ती. पण आमच्या ह्याने कुणाला हाणले का, काय केलं का? तुम्ही रोडवरून आमचे लोक धरून नेणार विनाकारण, त्यांना बदनाम करणार तुमच्यावर रिव्हॉल्वर सापडी म्हणून बदनाम करता तुम्ही आमच्या लोकाला. एकदा आरक्षण मिळून द्या. हे कोणत्या कोणत्या टीम आहेत, कोण कोणते षडयंत्र आहेत ते बी आम्ही बघणार आहेत. आमच्या लोकांना ते विनाकारण आंदोलन करतात, त्या दिवशी सापडलं काही नाही. तुम्हीच आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, आमच्या छाताडात गोळ्या घातल्या, त्या टायमाला आमच्याजवळ काही सापडलं का? तुम्ही नंतर धरणार मग का तुम्ही टाकीता का काय? कोणालाच मी माझ्याबद्दलच नाही बोलतो, तुम्हाला सुद्धा माहीत नाही तुमच्या पाठीमाग कोण असू शकतो. माझी एक जबाबदारी की मी मुलगा म्हणून काम करतोय, मला नेता फाता व्हायचं नाही कोणाचं. मुलगा म्हणून काम करतोय, आरक्षण द्यायचं, आरक्षण मिळाल्याच्या नंतर मला काय नाही करायचं, हे माझ्या मराठा समाजाचा शब्द आहे. हा, मी ह्यो शब्द अति छातीवर दगड ठेवून सांगतो. मी एक तर डोंगरात जाईन, एखाद्या हिमालयात जाईन, फक्त आरक्षण देऊस तर मात्र मी हटत नाही. हा, आणि कोणाला वळवळ बी करून देणार नाही मध्ये.
ओके.